नमस्कार. नमस्कार सर.
नमस्कार नमस्कार.
आज सायटीका ह्या आजारामध्ये जो रिझल्ट आलाय तो आज आपण पेशंटच्याच कडून जाणून घेऊयात. सर्वप्रथम सर, आपलं नाव काय?
राजेंद्र कारभारी तांबे, तालुका नेवासा, जिल्हा अहमदनगर.
अहमदनगर.
हां.
बरोबर आहे. आपल्याला काय काय त्रास होत होता?
आपल्याला सुरुवातीला रात्री असंच एक दिवस झोपला असताना तर ते अचानक एकाएकीच असं तळात एवढी जागा पाठीत दुखायला लागली. 2 दिवस मी थोडा उपचार केले, त्यांनी काही फरक पडला नाही. त्याच्यानंतर मग मी एका दवाखान्यात गेलो तर तिथे त्यांनी इंजेक्शन दिले, सलाईन दिले, पण मला 1 टक्कासुद्धा फरक पडलेला नव्हता. नंतर ते झाल्यानंतर मी औरंगाबादलासुद्धा एका दवाखान्यात गेलो होतो. हां, पण मला तिथं त्यांनी डायरेक्ट ऑपरेशन सांगितलं होतं.
अच्छा.
हां, पण आमचे एक पाहुणे होते जवळचेच, मेवणे आमचे, ते सुद्धा इथे येऊन गेले होते. कातबने बिडकीनचे पाहुणे येऊन गेले होते.
हो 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 हो
त्यांचा हात फ्रॅक्चर झाला होता. तर त्यांनी आम्हाला इथला ठेपा सांगितला आणि त्याच्यामुळं आम्ही इथं आलो.
बरोबर बरोबर.
इथं आल्यानंतर आम्हाला सरासरी ट्रीटमेंट घेतल्यापासून सुरुवातीला 8 ते 10 दिवसात आम्हाला म्हणजे चांगला फरक जाणवला, चांगला असा.
फरक जाणवायला लागला.
हां, नाही तर सुरुवातीला मी असं गुडघ्यावर असं हात टेकून असं वाकडं चालत होतो एकदम, वाकून चालत होतो एकदम.
वाकून चालत होते.
मला सरळ होतच येत नव्हतं, एका अंगावर झोपता येत नव्हतं, सरळ असं पालथं झोपता येत नव्हतं.
अच्छा, एवढा त्रास होत होता.
हां, एवढा त्रास होत होता मला. परंतु आता इथं ट्रीटमेंट घेतल्यापासून मला बराचसा म्हणजे जवळपास म्हणजे क्लिअर झालो मी लगेच आता.
चला, परमेश्वर कृपा आहे, बरं वाटतंय.
हां हां हां, तर एकदम फरक पडला मला.
आणि त्यावेळेस डॉक्टरांनी काय सांगितलं होतं, मणक्याला काय झालेलं आहे म्हणून?
त्यावेळेस त्यांनी सांगितलं म्हणे एक मणका दबलेला आहे म्हणे, त्याच्यातली गादी सरकली आणि एक शिर चॉकअप झाली, पोटरीपर्यंत संपूर्ण अख्खा पाय दुखत होता असं.
चोकअप. बरोबर बरोबर.
हां, परंतु इथं ट्रीटमेंट घेतल्यापासून एकदम मला 15 दिवसात सरासरी चांगला फरक जाणवायला लागला.
फरक जाणवायला लागला.
हां, एक महिन्यात मी जवळपास 80 ते 90% म्हणजे फरक जाणवला मला.
बरोबर बरोबर.
हां, फरक जाणवला तरीसुद्धा मी 3 महिन्याची ट्रीटमेंट पुरी केली दादा.
पूर्ण केले.
हां, त्याच्यामुळे मला चांगला फरक जाणवला.
बरोबर बरोबर. मग उपचाराने आनंदी आहात का नाही, काय कसं?
आनंदी म्हणजे तुमचे उपकारच म्हणायला लागतील आमच्या आता.
नाही नाही, परमेश्वर कृपा.
हा, परमेश्वर कृपा.
<laughs> अच्छा, तर आपण जे पेशंटला ट्रीट केलं, या पेशंटमध्ये L4 L5 जो चौथा पाचवा मणका आहे ह्याच्यातली गादी सरकलेली होती आणि ती गादी सरकल्यामुळे आपली शीर दबत होती,
हा हा हां, शिर दबली होती. हा, शिर चॉकअप झाली होती त्या.
शीर चोकअप झाली होती. तर त्याच्यावरती आपण विदाऊट ऑपरेशन, आपण काय ऑपरेशन केलं का
नाही, ऑपरेशन नाही.
मग?
दुसरीकडे ऑपरेशन सांगितलं होतं, पण इथं आल्यानंतर तुम्ही आम्हाला पहिल्याच वेळेस सांगितलं मी तुमचं बिना ऑपरेशनचं तुम्हाला क्लिअर करणार.
हा हा, बरोबर बरोबर बरोबर.
हां
तर पेशंटला आपण ॲक्युपंक्चर, ॲक्युप्रेशर, फायर कपिंग या काही थेरपीज केल्या, काही हर्बल मेडिसिन वापरली आणि आज पेशंट स्वतः ग्वाही देत आहे.
हां, बरोबर आहे.
पेशंटला व्यवस्थित वाटतंय, चांगले वाटतंय.
मला फरक पडल्यानंतर मी सुद्धा, आमची बहीण पाथर्डीला आहे, आमची मुलगी दिली त्यांनाच बहिणीचे, आणि त्यांनासुद्धा मी इथे आज ट्रीटमेंटसाठी घेऊन आलेलो आहे.
हो. घेऊन आले. बरोबर बरोबर. तर या पद्धतीने आपण ॲक्युपंक्चरद्वारे उपचार करतोय आणि पेशंटही परमेश्वर कृपेने पूर्णपणे बरे होत.
बरे झालं हा.
तर तुम्ही आमच्या श्रोत्यांना काय सांगाल, काय केलं पाहिजे असं दुखलं तर?
त्यांना सांगायचं समजा इथं राहुरी समजा गॅलॅक्सी निसर्गोपचार केंद्र आहे, तिथं तुम्ही जा, तिथं तुमची ते थेरपी करतील, तपासणी करतील, नंतर समजा तुम्हाला फरक पडणार आहे.
गॅलेक्सी. बरोबर बरोबर.
हां, एकदा उपचार घेऊन बघा तुम्ही.
एकदा उपचार घेऊन पहा. बरोबर बरोबर बरोबर. तर या पद्धतीने आपण उपचार करतो आणि आपल्यालाही जर का त्रास होत असेल तर एकदा ऑपरेशन करण्यापूर्वी उपचार करून पाहावे अशी आमची विनंती. धन्यवाद सर.
धन्यवाद, धन्यवाद.
धन्यवाद.
हां.
खूप खूप आभारी आहे. चांगलं वाटलं.